गाव?
चिंचोली.
कोण आहे आमदार?
रमेश भाऊ पुन्हा.
काय नाव भाऊ काका आपलं?
दादाजी उद्धवराव जाऊन जा.
गाव गाव?
गाव सावंगी येटी.
तुमच्या आशीर्वाद कोणाचा पाठीशी आहे?
हा, आपल्या जर पुनावर हिंगणघाट तहसीलीमध्ये खूप कामं केली.
कसं काय, इथं कोणाची हवा आहे या निवडणुकीमध्ये आता?
हो, आता काही सांगता नाही येत. पण आम्ही स्वतः सांगू आपलं.
मग तुमचं?
आणि मी देऊन राहिलो भाजपला.
स्थानिक आमदार कोण आहे?
कुणावर?
चालीस पाटील.
कोणतं गाव?
पारडी.
काय म्हणता, ओव्हरऑल वातावरण काय म्हणते, हवा कोणाची आहे, कोण आहे समोर आमदार म्हणून निवडून?
हवा तर याच आमदाराची आहे.
मागच्या 10 वर्षाचा कार्यकाळ कसा पाहता तुम्ही?
चांगले कामं करते.
कसं काम आहे ओव्हरऑल 10 वर्षाचं तो पहिलेचे आमदार आता?
नाही. काम चांगले आहे, व्यवस्थित काम आहे.
परिवर्तन पाहिजे की समीर कुणावरच पाहिजे?
नाही नाही, समीर कुणावरच चालते आपल्याला.
समीर कुणावरच का पाहिजे तुम्हाला?
काम आहे त्याचे म्हणून.